नमस्कार, मी हर्षाली. बातमीपत्रात आपलं स्वागत. नजर टाकूया आजच्या हेडलाईन्सवर. पेणकरांनी पहिल्या फेरीपासून दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा ठरला, खासदार सुनील तटकरे यांचे प्रतिपादन. माशांच्या जाळ्यात अडकलेल्या अजगराला जीवनदान, खोपोलीतील सर्पमित्रांच्या धाडसी कामगिरीचे कौतुक. मनोज जरांगे यांच्या जीवनावरील संघर्ष योद्धा चित्रपट प्रदर्शित. डॉक्टर सुनील पाटील यांनी दाखवला पहिला खेळ मोफत. खोपोली नगरपालिकेत दिलीप सोनावणे यांच्यासारखा झुंजार कामगार नेता होणार नाही, शोकसभेत सोनावणे यांना श्रद्धांजली. विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी महानगरपालिका मुख्यालयाच्या मुख्य गेटसमोर माजी नगरसेवक सूरज पाटील यांचे उपोषण. शिवसेना नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसानिमित्त आदिवासी वाडीतील विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्याचे वाटप. रायगड लोकसभा मतदारसंघात मोठ्या मताधिक्याने निवडून दिलेल्या जनतेचे ऋण व्यक्त करण्यासाठी खासदार सुनील तटकरे यांनी पेण येथून आभार दौऱ्याची सुरुवात केली. यावेळी तटकरे यांनी पेणकरांनी पहिल्या फेरीपासून दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरला असल्याचे सांगत पेण विधानसभा मतदारसंघातील मतदारांचे ऋण व्यक्त केले. खासदार तटकरे म्हणाले की कसोटीची पहिली निवडणूक होती, मात्र रायगड लोकसभा मतदारसंघातील मतदार सुज्ञ आहेत, याबद्दल माझ्या मनात शंका नव्हती. राज्यात काही झाले तरी रायगड मतदारसंघात नक्कीच चमत्कार घडेल असा विश्वास होता आणि मला इथल्या जनतेची, मतदारांची भक्कम साथ मिळाली. पेणकरांनीही पहिल्या फेरीपासून माझ्यावर दाखवलेला विश्वास माझ्या विजयात मोलाचा वाटा ठरला असून मतदारसंघातील मतदारांचे ऋण त्यांनी व्यक्त केले.
ज्यांच्यासाठी उपोषण झालं त्याला मी भेटायला आलो. मला कळलं नाही की माणसं का बदलतात, कळू शकलं नाही. ठीक आहे, राजकारणामध्ये बदल व्हायचा असेल, कोणाच्या मनामध्ये झाला तरी माझ्या मनामध्ये काय वेगळा राग अजिबात असेल काही कारण. पण ज्यांचे वारंवार फोन मी यावं अशासाठी होते, ज्यांचे वारंवार फोन शुक्रवार मिळण्यासाठी होते, ते काम रविशेठ फक्त देवेंद्र फडणवीस आणि अजितदादांच्यामुळे होऊ शकलं, हे मला आजच्या या सभागृहामध्ये या ठिकाणी सांगायचं आहे. तुमच्याही त्याला अनुकूलता होती म्हणून तुम्ही सभागृहात बोलला, अनेकांनी सभागृहामध्ये त्या ठिकाणी बोलला, पण जी कृती समिती माझ्याजवळ बोलत होती ती निवडणूक लागल्यावर मात्र कुठं गेली हे काय गणित मला काही कळलं नाही.
तर ते जाऊ द्या, ते बाजूला गेले तरी सुद्धा त्या भागाने तुम्ही पाठीमागे उभी केली ताकद मनामध्ये ठेवत तितक्याच पद्धतीचं मताधिक्य दिलंय. पण कोण कुठं गेलं आता आपली समिती तयार करा. मी आपल्याला आश्वस्त करतो रवी शेठच्या माध्यमातून, धैर्यशील दादाच्या माध्यमातून त्या कामाची सुद्धा जी काही निविदा काढायची असेल ती सुद्धा 100% रवी शेठच्या नेतृत्वाखाली काढली जाईल. आता शब्द सुद्धा आज या ठिकाणी मी देईल. थोडासा एक संभ्रम किंवा एक संशय किंवा एक असंतोष किंवा MIDCच्या वतीमध्ये त्या ठिकाणी झाला, म्हणजे वडकरचा परिसर असेल, उलवी असेल, गडप असेल, कारावी असेल, या सगळ्या परिसरात. आणि अलिबागमध्ये पुढारी आहेत, त्यांना काही काम नसल्याच्या नंतर ते तिथेही येतात आणि वाशीला येतात. आता अलिबागला गेल्यानंतर मी अलिबागचा मुलगा आहे, ते तर सांगत होते रवी शेठला की अलिबागमध्ये 40,000चं मताधिक्य आहे आणि पेणमध्ये 25,000 तुम्ही मायनस आहात, श्रीवर्धनमध्ये पण मायनस आहे असं सांगत होते. कोण काय ते त्यांना माहिती नाही, मला माहिती. आता आम्ही काय सगळेजण काय त्याच्यातलं काय उघड करतो अशातला काय भाग नाही, पण तसं नाही. त्या भागातल्या शेतकऱ्यांच्या मनामध्ये असेल तेच काम या महायुतीच्या सरकारच्या माध्यमातून केलं जाईल. तुमचा हक्क अबाधित ठेवून उद्याच्या भवितव्याच्या कालावधीमध्ये जे करण्याच्या दृष्टिकोनातून सामुदायिकरित्या आपण या ठिकाणी ठरवाल ते करण्याची बांधिलकी त्या ठिकाणी स्वच्छपणाची राहील, एवढा शब्द सुद्धा या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी देऊ शकतो.
यावेळी आमदार रवींद्र पाटील, आमदार अनिकेत तटकरे, पेण नगर परिषदेच्या नगराध्यक्षा प्रीतम पाटील, वैकुंठ पाटील, जितू ठाकूर, नाना गुरव, दयानंद भगत आदींसह महायुतीतील पदाधिकारी, कार्यकर्ते उपस्थित होते. किरण बांधणकर, sanwadmarathilive, Pen. Krishnanagar येथील लोकवस्तीमध्ये माशांच्या जाळ्यात अजगर अडकल्याचे रहिवाशांच्या निदर्शनास आल्यानंतर रहिवाशांनी त्वरित सर्पमित्र चेतन चौधरी, अमोल ठकेकर आणि सुनील पुरी यांना संपर्क केला. या सर्पमित्रांनी अजगराला माशांच्या जाळ्यातून सुखरूप सोडवत वनक्षेत्रात सोडून दिल्याने रहिवाशांनी सुटकेचा निश्वास सोडत सर्पमित्रांच्या धाडसी कामगिरीचे कौतुक केले आहे. खोपोली नगर परिषद हद्दीतील कृष्णानगर येथील लोकवस्तीमध्ये अजगर माशाच्या जाळीमध्ये अडकून पडला होता. तर ही घटना रहिवाशांच्या लक्षात येताच रहिवाशांनी सर्पमित्रांना पाचारण केले. सर्पमित्र चेतन चौधरी, अमोल ठकेकर आणि सुनील पुरी यांनी मोठ्या शिताफीने प्रयत्न करत अजगराला माशाच्या जाळ्यातून सुखरूप बाहेर काढत जंगलात सोडल्याने सर्पमित्रांच्या कामगिरीचे कौतुक होत आहे. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
मराठा आरक्षणासाठी आंदोलन करणारे मनोज जरांगे पाटील यांच्या जीवनावर आधारित संघर्ष योद्धा सिनेमा 14 जून रोजी प्रदर्शित झाला आहे. सर्वसामान्य लोकांना माहीत नसलेले जरांगे या चित्रपटाच्या माध्यमातून समजणार आहेत. चित्रपट प्रदर्शित झाल्यानंतर सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी खोपोलीतील गोल्ड सिनेमागृहात पहिला शो सर्वांना मोफत दाखवला. मराठा आरक्षणासाठी आंदोलन करून सतत लढा देणारे मनोज जरांगे हे फक्त महाराष्ट्रापुरते मर्यादित राहिले नसून सर्वत्र त्यांची ओळख पसरली आहे. मनोज जरांगे पाटील यांच्या आयुष्यावर आधारित सिनेमा प्रेक्षकांच्या भेटीस आला आहे. सकल मराठा समाज राज्य समन्वयक डॉक्टर सुनील पाटील यांनी खोपोलीतील गोल्ड सिनेमागृहात पहिला शो सर्वांना मोफत दाखवला.
आनंद होतोय की आपल्या समाजासाठी संघर्ष योद्धा शिवश्री मनोज जरांगे पाटील साहेब यांनी जो काही संपूर्ण महाराष्ट्रामध्ये जो आंदोलन सनदशील मार्गाने जो सुरू आहे आणि आपण पाहिलं असेल की संपूर्ण देशाने त्याचा दखल घ्यावी अशा पद्धतीचे उपोषण असतील, आंदोलन असतील आणि मोर्चे असतील काढून हा मराठा समाजाला आरक्षण मिळावं म्हणून ज्यांनी अनेक वर्ष सातत्याने ही लढाई सुरू ठेवली ते मनोज जरांगे पाटील यांच्यावरती आधारित संघर्ष योद्धा मनोज जरांगे पाटील हा चित्रपट आज खोपोली शहरामध्ये त्याचं आज रिलीज होतोय, सुरू झालेला आहे. तो पाहण्यासाठी आपण पाहताय प्रचंड उत्साहाने या ठिकाणी समाज बांधव या ठिकाणी आलेले आहेत. आणि आनंद होण्याचं कारण असं की सर्वांना हा इतिहास माहीत व्हावा. जरांगे पाटलांच्या लाठीचार्ज झाल्यानंतर त्यांचा खऱ्या अर्थाने लोकांना ओळख पडली, परंतु तसं नव्हे तर त्यांनी अनेक वर्ष, गेल्या 20 वर्ष आम्ही काम करतो, त्यात ते देखील अनेक वर्ष काम करतात आणि आपण त्या चित्रपटामधून पूर्ण इतिहास त्या ठिकाणी आपल्या सर्व समाज बांधवांना असेल, इतरही बांधवांना असेल त्या ठिकाणी माहीत पडणार आहे. आणि त्यांनी केलेला संघर्ष हा किती वर्षापासून आहे, त्यांची जी काढलेली शिवबा संघटना असेल तिथपासून त्यांनी जी काही आरक्षणाची सुरुवात केलेली आणि त्यानंतरच्या आत्तापर्यंतची जी लढाई असेल त्यामध्ये मराठ्यांना जो आरक्षण मिळाला आणि तो पुन्हा रद्द झाला, पुन्हा 10% आरक्षण मिळाला, परंतु सगळे सोयऱ्यांची जोपर्यंत मागणी मान्य होत नाही आरक्षणाची तोपर्यंत हा लढाई अशीच सुरू राहणार आहे. हा इतिहास सर्वांना माहीत व्हावा म्हणून हा चित्रपट अनेक दिवस हा चालणार आहे. त्यासाठी नक्कीच आता जो आपण उत्साह पाहता हाच त्या ठिकाणी राहणार आहे. आपल्या माध्यमातून मी समाज बांधवांना असेल, इतर समाज बांधवांना असेल का आव्हान करतो आपल्या माध्यमातून का हा चित्रपट पाहावा आणि खरी रिअल इतिहास त्यांनी त्या ठिकाणी जो दाखवलेला आहे तो त्यांना बघता येईल, त्याचा आनंद घेता येईल. आणि हा आरक्षण कशासाठी पाहिजे त्यामधून तो जो चित्रपटात दाखवलं आहे ती खरी माहिती समोर येईल.
याप्रसंगी माजी उपनगर अध्यक्षा विनिता कांबळी, सकल मराठा जिल्हा समन्वयक उत्तम भोईर, किरण हडप, संकेत हडप, राहुल गायकवाड, अनंता पाटील, जयंत पाटील यांच्यासह महिला, तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
Sandeep Owal, Sanwad Marathi live, Khopoli. Khopoli नगरपालिकेतील सफाई कर्मचारी ते अधिकाऱ्यापर्यंत कामगारांना न्याय मिळवून देण्यासाठी तन मन धनाने अहोरात्र मेहनत घेणारे कामगार नेते दिलीप सोनावणे यांचे नुकतेच निधन झाले. नगर परिषदेच्या सभागृहात त्यांच्या शोकसभेचे आयोजन करण्यात आले होते. सोनावणे यांनी कामगारांसाठी केलेल्या कार्याची माहिती सांगत उपस्थित मान्यवरांनी सोनावणे यांना श्रद्धांजली वाहिली. शोकसभा कार्यक्रमाचे अध्यक्ष मुख्याधिकारी डॉक्टर पंकज पाटील होते. या प्रसंगी उपमुख्याधिकारी गौतम भगळे, कामगार नेते दादा जगताप, ॲडव्होकेट ठाकूर, माजी नगराध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, माजी नगरसेवक किशोर पानसरे, फेडरेशनचे संतोष पवार, राष्ट्रवादी महिला काँग्रेस शहर अध्यक्ष सुवर्णा मोरे, सोनावणे यांचे पुत्र आकाश सोनावणे, पत्नी आणि परिवार, तसेच रत्नागिरी, रायगड, रोहा येथील कामगार प्रतिनिधी, खोपोली नगर परिषदेचे अधिकारी, कर्मचारी उपस्थित होते.
आज कर्मचारी जरी असला तरी अतिशय जवळचा मित्र आणि त्याच्या अंत्यविधीला देखील मी रात्री मुंबईवरून 11:45, 11:30, 11:45ला पोहोचलो त्या ठिकाणी. आणि म्हणूनच या ठिकाणी आज त्यांचे गेल्यानंतर जी उणीव आमच्या ह्या कर्मचाऱ्यांमध्ये आणि ह्या नगर परिषदेमध्ये ही कायमस्वरूपी राहणार आहे. कारण ज्यावेळेस या युनियनची स्थापना झाली त्यावेळेस दिलीप हा खूप हिरिरीने ह्या ठिकाणी संघटनेसाठी काम करत होता. आणि त्यावेळेस मी पाहिलं नगराध्यक्ष असताना म्हणजे दिलीपची जी काही तळमळ होती, एक यशवंतनगर या ठिकाणी राहणारा हा आमचा स्नेही, एक अतिशय जवळचा मित्र आणि आज आनंद नायडू या ठिकाणी आहेत. अतिशय सख्य मैत्री असल्यासारखा दिलीप आमच्यामध्ये कायमचा वावरायचा. आणि दिलीप गेल्यानंतर नक्कीच यशवंतनगर असेल, संपूर्ण शिलफाटा परिसर असेल किंवा खोपोली शहरामध्ये असेल, जी काही शोककळा आमच्या ह्या कर्मचाऱ्यांमध्ये नव्हे तर संपूर्ण शहरावरती ही शोककळा पसरलेली. आणि दिलीप जाण्याने ही नक्कीच त्याची प्रेरणा घेऊन इतरही कर्मचारी नक्कीच त्या पद्धतीने इथं राहिलेल्या ज्या काही उणीवा असेल ते भरून काढण्याचं काम करतील, एवढंच मी त्यांच्याकडनं अपेक्षा व्यक्त करतो. आणि दिलीप सोनवणे यांचं दुःख आज जे काही झालं आहे आपल्या संपूर्ण त्यांच्या कुटुंबावरती दुःख पेलण्याची शक्ती, ताकद या कुटुंबाला ईश्वरदेव ही ईश्वरचरणी मी प्रार्थना करतो. आणि त्यांना मी माझ्या कुटुंबाच्या वतीने, सकल मराठा समाजाच्या वतीने, आलेल्या सर्व मान्यवरांच्या वतीने या ठिकाणी त्यांना भावपूर्ण आदरांजली, श्रद्धांजली अर्पण करतो.
त्या परिवारावर जी पोकळी आली ती तर भरून निघणार नाही, पण त्यांच्या कुटुंबावर जी पोकळी आली त्या पोकळीमध्ये ती भरून काढण्यासाठी आमच्या नगरपरिषदेचे मुख्याधिकारी तसेच आमच्या संघटनेचे सर्व सदस्य आणि कर्मचारी हे कायमस्वरूपी आपल्या पाठीशी असतील अशी मी आपल्याला ग्वाही देतो.
जन्म आणि मृत्यू यांच्यामधला जो कार्यकाळ आहे तो असतो आपला जीवन. त्या जीवनामध्ये आपण काय करतो त्या सगळ्यात महत्त्वाचं घडतं. त्यामध्ये आपण जे कार्य करतो त्या कार्यामधूनच आपली प्रतिमा समाजापुढे येते. दिलीप भाऊ नगरपालिकेत लागून 30 वर्ष झाले, पण ते जेव्हा आले यशवंतनगरमध्ये तर आपण जेव्हा कार्य करतो, आपण सामाजिक घटक जेव्हा असतो किंवा धार्मिक घटक असतो किंवा राजकीय असतो किंवा क्रीडा क्षेत्रामध्ये असतो, सर्व क्षेत्रामध्ये आपण काम करत असतो. दिलीप भाऊ ज्या परिसरामध्ये राहत होते तर तेव्हा तो परिसर हा जसा भारत देश आपण बोलतो तिथं सर्व समाजाचे घटक तिथं राहत होते. त्या घटकामध्ये त्यांनी प्रथम काम केलं. नंतर ज्या समाजामध्ये जे येतात त्या भारतीय बौद्ध महासभेचे त्यांनी अध्यक्षपद भूषवलं. ज्या ज्या क्षेत्रामध्ये ते गेले त्या त्या क्षेत्रात त्यांनी त्यांचं नेतृत्व त्यांनी दाखवून दिलं. कारण त्यांच्याकडे एक कर्तृत्व पण चांगलं होतं, नेतृत्व वक्तृत्व पण चांगलं होतं. असे आपले दिलीप भाऊ होते. नंतर ते नगर परिषदेच्या सोसायटीचे पण अध्यक्ष झाले आणि नंतर कामगारांच्या संघटनेचे अध्यक्ष झाले. भारतीय कामगार कर्मचारी संघटनेच्या अध्यक्ष मागील 4-5 वर्ष ते आपले होते. खोपोली नगर परिषदेमध्ये भाई जगतापांच्या नेतृत्वाखाली जी युनियन आली 2011 पासून, साहेब आपण मागाशी तो विषय काढला सानुग्रहांचा, भाई जगतापांची युनियन लागल्यानंतर कधी सानुग्रहामधले पैसे कट नाही झाले. पूर्वीची संघटना होती, त्या संघटनेच्या माध्यमातून जेव्हा जे ठराव झाले त्यावेळेचा तो पाठीमागचा बॅकलॉग आहे तोच आता आपण त्याच्या लढाई देतो. पण जेव्हा आमची युनियन आली भाई जगतापांची नेतृत्वाखालची, त्यानंतर कधी एक रुपयाही कट झाला नाही आणि नगरपालिकेकडनं कुठल्याही कामगारांवर कुठलाही अन्याय किंवा कुठली शोकेस नोटीस निघाली नाही. समंजसपणाने मुख्याधिकारी जे पण असतील, आता पंकज साहेब, पाटील साहेब आहेत, पूर्वी जे होते, समंजसपणाने टेबलवर बसून आम्ही चर्चा करून सगळ्या विषयी मार्गी लावला. पण दिलीप भाऊंच्या जाण्यानंतर जी पोकळी निर्माण झाली साहेब, त्यामध्ये एक गोष्ट खंत व्यक्त करण्यासारखी आहे की आपला मेडिक्लेमचा जो विषय तो जो जर मार्गी लागला तर आज कामगारांवर जी मनापासून भीती वाटते की एखादा आजार निर्माण झाला आणि हॉस्पिटल जायचं झालं तर जो खर्चाची गोष्ट असते तर ती गोष्ट त्यांना अर्धांजली आपण वाहू शकतो. ती मेडिक्लेमचा विषय आपण तत्काळ तो मान्य केला, त्याला मंजुरी दिली तर ती खऱ्या अर्थाने त्यांना श्रद्धांजली होऊन जाईल. आणि काही अर्थाने ज्यांना जो आजार झाला होता त्या आजारामध्ये माणूस भविष्यात फार पुढे जाऊ शकलो असता, पण जो खर्चाचा बोजा आहे त्याचा धक्का बसून ते त्यांना हृदयविकाराचा झटका आला. आजाराच्या ह्याच्यामध्ये नाही गेले पण हृदयविकाराच्या झटक्यामध्ये ते गेले. तरी भविष्यात जर आर्थिक टंचाई असेल तर त्या गोष्टींनी त्यांचा हे झाला तर आपण ते लक्ष द्यावा मुख्याधिकारी साहेबांनी. दिलीप भाऊंच्यामुळे आमच्या कामगारांवर किंवा आमच्या सगळ्यांवर जी दुःखाचं पोकळी निर्माण झाले त्यांचं नेतृत्व निर्माण होणार नाही.
Sandeep Owhal, Sanwad Marathi live, Khopoli.
नवी मुंबई महानगरपालिका CBSE शाळा क्रमांक 98 सारसोळे येथील शाळेमध्ये अपुऱ्या शिक्षकांमुळे मुलांचे शैक्षणिक नुकसान होत आहे. विद्यार्थ्यांना अद्याप शालेय साहित्याचे वाटप झालेले नाही. संबंधित विभागाशी वारंवार पत्र व्यवहार करूनही अद्याप त्यांच्याकडून कोणतीही उपाययोजना न झाल्यामुळे विद्यार्थ्यांच्या भवितव्यासाठी महानगरपालिका मुख्यालयाच्या मुख्य गेट समोर माजी नगरसेवक सूरज पाटील यांच्यासह पालक आणि विद्यार्थी उपोषणाला बसले आहेत. आमच्या मागण्या पूर्ण होत नाही तोपर्यंत आम्ही मागे हटणार नाही, या भूमिकेवर आम्ही ठाम असल्याचे पालकांचे म्हणणे होते. शिक्षण विभागाचे योगेश कडुसकर यांनी आंदोलनस्थळी भेट देऊन सर्व मागण्या पूर्ण करण्याचे आश्वासन लेखी स्वरूपात देऊन सोमवारपासून शाळेत शिक्षक उपस्थित राहणार असल्याचे सांगितले. आमरण उपोषणाला विद्यार्थ्यांसह पालकांनी दिलेल्या पाठिंब्याला यश आले आहे. Manoj Bhingarde, Sanvad Marathi live, Navi Mumbai. Shiv Sena नेते आदित्य ठाकरे यांच्या वाढदिवसाचे औचित्य साधत खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्याम साळवी यांच्या हस्ते जिल्हा परिषदेच्या नढाळ आदिवासीवाडी शाळेतील विद्यार्थ्यांना छत्री आणि शालेय साहित्याचे वाटप करण्यात आले. लोधिवली ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी आणि सदस्या भारती चाळके यांच्या माध्यमातून नढाळ आदिवासीवाडीतील विद्यार्थ्यांना छत्री आणि शालेय वस्तूचे वाटप करण्यात आले. यावेळी खालापूर पंचायत समितीचे माजी उपसभापती श्याम साळवी, खालापूर बार असोसिएशन अध्यक्ष ॲडव्होकेट सचिन चाळके, शिवसेना शाखा प्रमुख संतोष भोसले, रामदास पवार, लोधिवली ग्रामपंचायत सदस्य समीर दळवी, सदस्या भारती चाळके, युवा सेनेचे सागर नवघणे, हर्षल दळवी, मनोहर गायकवाड, मंगेश वाघमारे, रोहन दळवी, रितेश भोईर, राजेंद्र नलावडे, सागर तांबे, मयूर भोसले, कुणाल सावंत, शिक्षक चंद्रशेखर शिंदे, शिक्षिका कृष्णाली पाटील, अंगणवाडी शिक्षिका सुनीता कातकरी, आशा कातकरी उपस्थित होते. Bureau report, Sanvad Marathi live, Khalapur. बातमीपत्रात आपण इथेच थांबतो. भेटूया पुढील बातमीपत्रात. तोपर्यंत नमस्कार.
श्री गणपती संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि 24 तास गरम पाणी, CCTVची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा 02192266912, 7276473854.